शिर्डी पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या पानटपरीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत कारवाई करून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेल्या विविध कंपन्यांचा अंदाजे एक लाख चोवीस हजार तीनशे छप्पन रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. सदर गुटखा विक्री प्रकरणी शिर्डी येथील शोएब अन्सारी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईने शिर्डी पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून शिर्डीसारख्या आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असणाऱ्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा कारवाई करते, लाखोंचा गुटखा मुद्देमालासह जप्त करते, मात्र शिर्डी पोलिसांना याची माहिती मिळत नाही. शिर्डी पोलिसांच्या आशीर्वादाने शिर्डीत गुटखा विक्री अवैध व्यवसाय सुरू आहेत का, असे देखील अनेक प्रश्न उपस्थित होण्यास सुरुवात झाली आहे. या कारवाई संदर्भात खात्रीशीर सूत्रांची मिळालेली माहिती अशी की महाराष्ट्रात गुटखाबंदी कायदा आहे, मात्र त्याला जुगारून अनेक गुटखा किंग हे पोलिसांना हाताशी धरून अवैध गुटखा विक्री करताय का, असा प्रश्न उपस्थित झाला असून गुटखा तस्करीच्या माध्यमातून अनेक टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. यातून महिन्याला करोडो रुपयांची उलाढाल शिर्डीसह परिसरात होत आहे. मात्र फूड अँड ड्रग्ज प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी संयुक्तरित्या कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. अन्यथा युवा पिढी गुटख्याच्या व्यसनाच्या चक्रीतून बाहेर पडणं आज तरी शक्य वाटत नाही. शिर्डीसह परिसरात सुरू असलेल्या अवैध गुटखा विक्रीवर शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi, Ahmednagar.